की आपण रोहित राऊत यांना हा नवोन्मेष प्रतिभा पुरस्कार देऊन सन्मानित करावे. एक खास ओळख दिली ती म्हणजे यांचे दिलं जाणारं हे बाबांची मुद्रा असलेलं स्मृतिचिन्ह.
नमस्कार. रंगमंचावर उपस्थित सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. फार काही सुचत नाही आणि मला कळतही नाही आहे माझ्याबरोबर आत्ता सध्या काय घडतं आहे. सो मी खरंच देवाचे आणि माझ्या वडिलांचे खूप खूप आभार मानतो की मला गाणं करण्याची संधी मिळाली आणि तीच संधी आयुष्यभर मिळेल ह्यासाठीची प्रेरणा मला असं वाटतं हा पुरस्कार आहे. सो खरंच खूप खूप धन्यवाद समस्त उमप परिवार आणि ज्यांनी माझी निवड केली त्यांचेही. आणि मला असं वाटतं हा माझ्यासाठी अजून एक नवीन चॅलेंज असणारा पुरस्कार आहे, कारण आता ह्याने जबाबदारी खूप वाढते आणि खूप जास्त. सो ती पार पाडण्याचा, तुम्हाला उत्तम उत्तम गाणी ऐकवण्याचा आणि जेवढं होईल तेवढं आपलं मराठी संगीत जगभरात पोहोचवण्याचा प्रयत्न नेहमी चालू असेल. गणपती बाप्पा मोरया. हा, गाणं सोपं आहे. हो, खिडकीतून डोकावून दिसतेस का, पाहतो तुला क्षणोक्षणी, कळता तुला मी संपतो रोखू कशी, तगमग आता ही रोजची, नजरेतूनच माझ्या सांगतो तुला मी सारे, समजेल का तुला काही, बंध तोडून हे सारे मिसळून तुझ्यात जावे, वाटते आता खुळ्या परी.
हृदयात वाजे समथिंग, सारे जग वाटे हॅपनिंग, असतो सदा आम्ही आता ड्रीमिंग. Thank you. आणि अजून एक जाता जाता, आता थोडीशी भीती गेली आहे त्यामुळे, की हा पुरस्कार जेव्हा मला मिळणार असं कळालं होतं तेव्हा मला सर्वात पहिली आठवण माझ्या आजीची झाली होती, जी मागच्या वर्षी गेली आम्हाला सोडून. कारण मला लहानपणीपासून अभंग, भजनं, ती सगळी गोष्टी आणि त्या सगळ्या गाण्यांबद्दल माहिती देणारी ती एकमेव व्यक्ती होती माझ्या आयुष्यात. सो माझी पहिली जी काही गाणी होती ज्यांमध्ये मी कॉम्पिटिशनला जाऊन परफॉर्म करायचो आणि घरी काहीतरी घेऊन यायचो, सो त्यामध्ये खूप गाणी बाबांची होती. आणि मला असं वाटलं की आजी नाही आहे पण आजीला आपल्याबरोबर असायला पाहिजे. सो छोटासा प्रयत्न म्हणून आजीचं पातळ आहे त्याचाच ड्रेस केलाय. बघूया, I guess, I hope आजी पण बरोबर आहे आज. Thank you.